नमस्कार मित्रांनो, मेल मोटार सेवा अंतर्गत कर्मचारी कार चालक या पदासाठी भरती निघालेली आहे. या भरतीत एकूण 48 रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 जानेवारी 2026 आहे. तर या पदाचा तपशील बघू. या पदाचे नाव आहे कर्मचारी कार चालक. एकूण रिक्त जागा 48 आहे. शैक्षणिक पात्रता, या पदासाठी शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार आहे. सविस्तर माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये PDFची लिंक दिली जाईल, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण शैक्षणिक पात्रता बघू शकता. वयोमर्यादा आहे मित्रांनो, अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय 40 वर्षापेक्षा जास्त नसावे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे अर्ज. आणि अर्ज भरण्यापूर्वी संपूर्ण जाहिरात नीट वाचावी. आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता वरिष्ठ व्यवस्थापक कार्यालय, मेल मोटार सेवा, GPO compound, Mirzapur, Ahmedabad आहे आणि त्याचा पिनकोड आहे 380001. महत्त्वाची तारीख आहे अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 19 जानेवारी 2026 आहे. उमेदवारासाठी महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, भरतीबाबत दिलेली माहिती एकदा स्वतः नीट वाचा, त्यानंतर अधिकृत PDF म्हणजे PDFची लिंक ती तपासून तिथे जाऊन संपूर्ण माहिती पहा. आणि अर्ज भरताना काही चूक झाल्यास त्याची जबाबदारी उमेदवाराची असेल, त्यामुळे पूर्ण माहिती समजून घेतल्यानंतरच अर्ज करा. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.